जांब येथे क्षुल्लक वादातून आरोपीने एका इसमाला हातातील कड्याने डोक्यावर मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी सदर आरोपीच्या विरोधात आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील जांब येथील आनंद चांदपुरे वय एकोणतीस वर्षे याने आपल्या स्वतःच्या घरून पिकअप वाहनाने कूलर किरायाच्या घरी नेऊन ठेवली असता दिनांक दहा मार्च रोजी रात्री आठ वाजता दरम्यान जांब येथे आरोपी अंकेश चोपकर वय बत्तीस वर्षे याने आपल्या मालकाला फोनद्वारे सांगितले की आनंद चांदपुरे हा तुझी पिकअप वाहन फिरवीत आहे. त्यावरून दोघांमध्ये भांडण झाले. त्यानंतर आरोपी अंकेश चोपकर याने आनंद आनंदला अश्लील शब्दात शिवीगाळ करून हातातील कड्याने डोक्यावर मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी आनंद चांदपुरे यांच्या तोंडी रिपोर्ट आणि वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे दिनांक अकरा मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार लांजेवार हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक बारा मार्च रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.